नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज भाव दोनशे रुपयांनी वाढले, ते कोणत्या जिल्ह्यामध्ये तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये वाढलेले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता या ठिकाणी बघणार आहोत. चला तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चालू व्हिडिओच्या खाली Indian famous farmer या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन आहे ते दाबा. त्याच्या बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा, जेणेकरून त्या घंटीचे कान उघडे होतील आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तीन ऑप्शन मिळतील. त्यातलं पहिलं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून त्या घंटेचे कान उघडे होतील आणि तुम्हाला रोज नवीन नवीन video बघायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे हिंगणघाट, राज्य महाराष्ट्र, शेतमाल कापूस, आवक झाली आहे आठ हजार पाचशे क्विंटल. दिनांक या ठिकाणी बारा तीन दोन हजार चोवीस आहे, म्हणजे परवाची. परवाचं अपडेट आलेलं होतं, काल टाकायचं राहिलं काही कारणास्तव, त्यामुळे आज मी टाकत आहे. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार पाचशे रुपयांचा, जास्तीत जास्त दर मिळाला आहे आठ हजार तीस रुपयांचा आणि सर्वसाधारण जो दर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे तो आहे सात हजार रुपयांचा. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे ह्या ठिकाणी हिमायतनगर, महाराष्ट्र राज्य, शेतमाल कापूस आहे. आवक झाली आहे शहाण्णव क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो आहे सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बाजार समिती आहे काटोल, महाराष्ट्र राज्य, शेतमाल कापूस, आवक झाली आहे सत्त्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार चारशे रुपयांचा, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार चारशे रुपयांचा आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार दोनशे रुपयांचा. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे हिंगणा, महाराष्ट्र राज्य आहे, शेतमाल आहे कापूस, आवक झाली आहे तेहतीस क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्तचा दर मिळाला आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. <clears throat> शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बाजार समिती आहे देऊळगाव राजा, महाराष्ट्र राज्य, शेतमाल कापूस, आवक झाली आहे या ठिकाणी अठराशे क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे आठ हजार पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार आठशे रुपये. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे वरोरा माडेली, शेतमाल कापूस, महाराष्ट्र राज्य, आवक झाली आहे सहाशे क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार चारशे रुपये.
बाजार समिती आहे अकोला, बोरगाव मंजू, महाराष्ट्र राज्य शेतमाल कापूस. आवक झाली आहे या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर जो आहे तो आहे सात सात हजार सहाशे रुपये. जास्तीत जास्तचा दर जो मिळाला आहे तो सात हजार नऊशे एकोणनव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर जो मिळाला आहे सात हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये. बाजार समिती आहे उमरेड, महाराष्ट्र राज्य शेतमाल कापूस. आवक झाली आहे उमरेडमध्ये तीनशे पासष्ट क्विंटल आणि कमीत कमी जो दर मिळाला आहे तो आहे सात हजार दोनशे रुपये. जास्तीत जास्तचा दर मिळाला आहे सात हजार सातशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार पाचशे रुपये. म्हणजे प्रत्येक ठिकाणी शंभर, दोनशे, दोनशे, तीनशे असा फरक आपल्याला दिसायला बघायला बघायला मिळत आहे. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, महाराष्ट्र राज्य शेतमाल कापूस. आवक झाली आहे या ठिकाणी तीन हजार एकशे पन्नास एकतीसशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आहे या ठिकाणी सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्तचा जो दर आहे तो आहे सात हजार नऊशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर जो मिळाला आहे सात हजार सातशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे या ठिकाणी अकोला म्हणजे विदर्भ राज्य महाराष्ट्र शेतमाल कापूस. आवक झाली आहे या ठिकाणी एकशे बत्तीस क्विंटल. कमीत कमी दर आपल्याला जो दिसत आहे तो आहे सात हजार पाचशे रुपये. जास्तीत जास्तचा दर जो आहे तो आहे सात हजार सहाशे तीस रुपयांचा आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पासष्ट रुपये. शेतकरी मित्रांनो, <clears throat> बाजार समिती मारेगाव, महाराष्ट्र राज्य शेतमाल कापूस. आवक झाली आहे आठशे सतरा क्विंटल. कमीत कमी जो दर मिळाला आहे तो आहे सात हजार रुपये. जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर जो आहे तो मिळाला आहे सात हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पारशिवनी, राज्य आहे महाराष्ट्र, शेतमाल कापूस. आवक झाली आहे आठ हजार सॉरी आठशे चौवेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आहे या ठिकाणी सहा हजार नऊशे पन्नास रुपये. जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे अमरावती, महाराष्ट्र राज्य शेतमाल कापूस. आवक झाली आहे पंच्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार शंभर रुपये. जास्तीत जास्तचा दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. या ठिकाणी बघा, आपण संपूर्ण महाराष्ट्रातील बाजार समितीचे जो बाजारभाव आहेत जे मेन मेन त्या ठिकाणचे आपण बाजारभाव बघितलेले आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तसेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांपर्यंत रोजची अपडेट पाठवत आहे. कालची अपडेट जी काही असेल ती नवीन अपडेट कालची आजची मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी देईल किंवा संध्याकाळी. तर शेतकरी मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि ज्या शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचली नसेल त्यांना शेअर करा किंवा ज्यांच्याजवळ मोबाईल नसेल त्यांना तुमच्या मोबाईलद्वारे माहिती द्या. भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.